नमस्कार, मी लावण्या, Lavanyas recipeमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण या ठिकाणी बघणार आहोत मातीची भांडी आणल्यानंतर ती वापरायच्या आधी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी किंवा कोणत्या गोष्टी कराव्या लागतात, जेणेकरून आपण ज्यामध्ये जे अन्नपदार्थ शिजवू त्यामध्ये मातीचा मातकटपणा अजिबात येणार नाही आणि आपली भांडी छान खूप दिवस टिकेल. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी बघा एका मोठ्या टपामध्ये पाणी घ्यायचं आहे. ही मातीची भांडी यामध्ये संपूर्ण बुडेल इतपत पाणी घेतलेलं आहे. आता ही भांडी आपल्याला यामध्ये अशी व्यवस्थित बुडवून ठेवायची आहे आणि साधारण 12 ते 13 तास आपल्याला यामध्येच ही मातीची भांडी अशी भिजत ठेवायची आहे, जेणेकरून त्याच्या आतमध्ये हे संपूर्ण पाणी आहे ते छान व्यवस्थित असं झिरपलं जाईल. तर या ठिकाणी मातीची भांडी पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघू शकता असे छोटे छोटे बबल्स येत आहेत. तर आता साधारण बघा 12 तास झालेले आहेत. 12 तासानंतर आपल्याला ही भांडी या पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आहे. तर आपण ही हलक्या हाताने यामध्येच धुवून घेणार आहोत. यामध्ये जी राहिलेली माती असेल ती पूर्णपणे निघून जाईल. तर या पाण्यामध्ये आपण सुरुवातीला ही भांडी धुवून घेतली. त्यानंतर नळाखाली आपल्याला स्वच्छ पाण्याने ही भांडी व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा मग एखाद्या सॉफ्ट घासणीने आपण ही भांडी घासून घेऊ. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हाही आपण मातीची भांडी वापरतो तेव्हा लिक्विड सोपने किंवा मग भांडी घासायच्या साबणाने याला अजिबात घासायचं नाही. साधा प्लेन आपल्याला स्क्रब घ्यायचा आहे किंवा मग घासणी घ्यायची आहे. तर याच पद्धतीने सगळी भांडी या ठिकाणी घासून घेतली. त्यानंतर एका कापडाने आपल्याला ही भांडी पूर्णपणे व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. ही भांडी आपल्याला अजिबात ओली ठेवायची नाहीये. संपूर्णपणे कोरडी करून झाल्यानंतर फॅनच्या हवेखाली किंवा मग उन्हामध्ये आपल्याला 4 ते 5 तास ही भांडी पूर्णपणे ड्राय करून घ्यायची आहे, पूर्णपणे सुकवून घ्यायची. तर या पद्धतीने ही भांडी सर्व धुवून आणि स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर फॅनखाली सुकण्यासाठी ही भांडी ठेवलेली आहे. तर साधारण 4 ते 5 तास आपण फॅनखाली सुकवून घेऊ. तर इथे बघा 4 ते 5 तासानंतर भांडी पूर्णपणे छान व्यवस्थित अशी सुकलेली आहे. आता या पूर्णपणे सुकलेल्या भांड्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आपण जे तेल स्वयंपाकासाठी वापरतो तेच कुकिंग तेल आपल्याला या भांड्यांना लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे आपण जेव्हाही स्वयंपाक बनवताना जे तेल वापरतो ते तेल यामध्ये अजिबात ॲब्झॉर्ब होत नाही, त्यामुळे ही तेल लावण्याची प्रोसेस करणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी बघा, या भांड्याला असं व्यवस्थित सगळीकडून खालच्या साईडने आणि वरच्या बाजूने सुद्धा तेल लावून घेतलं आहे. सर्व भांड्यांना या ठिकाणी मी तेल लावून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता यामध्ये तेल ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि भांडी कोरडी होऊ लागलेली आहेत. तर हे तेल आपल्याला या भांड्यांमध्ये पूर्णपणे ॲब्झॉर्ब होण्यासाठी साधारण 4 ते 5 तास द्यावे लागतात. 4 ते 5 तासानंतर स्वयंपाक बनवण्यासाठी भांडी आपली रेडी झालेली आहेत. तर या पद्धतीने सर्वात आधी आपण जर अशी प्रोसेस केली तर मातीची भांडी आपली बरेच दिवस टिकतात आणि गॅसवर ठेवल्यानंतरही त्याला कुठल्याही प्रकारचा तडा जात नाही. यामध्ये आपण जेव्हाही जेवण बनवतो त्यानंतर भांडी आपल्याला कुठल्याही डिशवॉशरने क्लीन करायची नाही आहे. साध्या पाण्याने भांडी धुवायची आणि उन्हामध्ये सुकवायला ठेवायची.